नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण talegaon dabhade राव कॉलनी या गार्डनमध्ये आहोत. आपण पाहू शकता की आज रविवार आहे, शाळेला सुट्टी. अनेक चिमुकले या ठिकाणी गार्डनमध्ये खेळताना दिसत आहेत. अनेक पालकांना सुद्धा नोकरीनिमित्त सुट्टी असते आज, ते सुद्धा मुलांना कुठेतरी एक विरंगुळा मिळावा, कुठेतरी एक आनंद मिळावा या दृष्टीने या गार्डनमध्ये आलेले. संध्याकाळी साधारणतः 6 वाजता ते अंधार पडायला लागलेले, परंतु अजूनही मुलं या ठिकाणी खेळतात. ते छान प्रकारे या ठिकाणी झोक्या आहेत किंवा जे आपण म्हणतो खेळणे आहेत, या ठिकाणी सुद्धा खेळणे आहे. परंतु नक्की या गार्डनमध्ये नक्की काय कमतरता जाणवते किंवा नागरिकांना नक्की काय अपेक्षित आहे, जे आता लवकर talegaon dabhade नगर परिषद प्रशासन जाऊन त्या ठिकाणी नगराध्यक्ष आणि नगरसेवक विराजमान झालेले आहेत, त्यांच्याकडनं नक्की काय काम होऊ शकेल किंवा त्यांच्याकडनं नागरिकांना काय अपेक्षा आहेत, हे सुद्धा काही नागरिक आणि काही मुलं आहेत, आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेणार आहोत. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आत्ता आपण talegaon dabhade परिसरात असणाऱ्या राव कॉलनी या भागात असणाऱ्या एका गार्डनमध्ये आहोत. या ठिकाणी अनेक लहान मुले खेळतात आहे.
बरोबर.
तर नक्की या ठिकाणी तर खूप छान गार्डन आहे. ज्येष्ठ नागरिक असो, लहान मुलं असो किंवा नोकरदार वर्ग असो, एक क्षणभर विश्रांती म्हणून या ठिकाणी येत असतात. पण नक्की या गार्डनमध्ये काय सुविधा असायला हवी असं वाटतं आपल्याला?
ॲक्च्युली मी इथे राव कॉलनीच्या शेजारीच म्हणजे गार्डनच्या अगदी 2 मिनिटावर राहते. माझं नाव कीर्ती ओक. आणि मुख्य म्हणजे 2 गोष्टी आहेत की लाईट सुविधा हव्या आहेत. लाईट खूपच कमी आहे. जसं की आत्ता तुम्ही बघाल मी उभी आहे तर तिथे वरती लाईट आहेत, त्यातले 8 लाईटपैकी 3 लाईट बंद आहेत आणि 5च लाईट सुरू आहेत. त्याच्यानंतर तुम्ही पलीकडे बघाल तर खूप मोठी मोठी झाडं आहेत आणि त्या झाडांमध्ये आत्ता तुम्ही बघाल तर हार्डली 6:45 झालेत आणि एवढा अंधार आहे. तर तिथेही थोडी लाईटची सुविधा हवी आहे. एखाद दुसरं CCTV हवं आहे की जेणेकरून एक मॉनिटरिंग राहील सगळ्याच दृष्टीने. आणि सगळ्यात महत्त्वाची मुख्य सोय मला असं वाटतं की मध्ये जे खेळणी आहेत तिथे तुम्ही बघाल आत्ता तर तिथे एवढी दगडं आहेत की एखादं जर 1-2 वर्षाचं, जसं की माझी भाची येते तर तिला इथे मला खेळायला घेऊन यायला खेळण्यांमध्ये ह्याच्यासाठी भीती वाटते, ती 2 वर्षाची आहे, ती काय हात धरून खेळत नाही, तर ती धावली, ती पडली तर एखादा कुठलाही टोकदार दगड तिच्या डोळ्याला लागू शकतो, म्हणजे नुकसानच होऊ शकतं. तर त्यांनी पहिले ते दगडं उचलून तिथे काहीतरी खेळण्यांची इथे एक व्यवस्थित सुविधा केली पाहिजे. हे माझं अगदी प्रामाणिक मत आहे की जेणेकरून वर्ष 2 वर्षाची मुलं आपापली चालून खेळू शकतील, धावू शकतील, कारण घरात बसून तेही कंटाळलेले असतात. आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी थोडेसे बेंचेस वाढवायला हवेत, कारण आता आपण बघतो की घरात बसून लोकं कंटाळतात, उन्हाळ्यात थोडं बाहेर फिरावंसं वाटतं, बसावंसं वाटतं. लाईटची सुविधाही झाली तर लोकं येऊन छान बसू शकतील. हा TV आणि मोबाईलला एक मुलांसाठी आणि वयोवृद्धांसाठीही पर्याय ठरू शकतो.
नक्कीच मॅडम, धन्यवाद.
सर नमस्कार, काय सांगाल आपण? गार्डन तर खूप छान आहे, परंतु आणखी काय सुविधा हवी आपल्याला वाटते?
गार्डन तर खूप छान आहे, छान केलेली आहे. फक्त अजून दोन चार गोष्टी त्यांनी सुधारायला पाहिजेत. एक तर तिथे हे बांधून ठेवलेलं आहे सेक्युरिटीचं घर, तर पण तिथे सुरक्षा कर्मचारी कोणी नसतो, तो असावा असं वाटतं.
बरं
कारण या बाजूलाही जसं इकडे अंधार आहे आत्ता, तर अंधारात काही घटना घडण्यापेक्षा सुरक्षा कर्मचारी असला की त्यांची तेही टाळता येतील घटना. दुसरी गोष्ट, तिथे टॉयलेट आहे, बांधलेलं आहे, पण त्याला कुलूपच असतं, ते बंद आहे. कारण कसं आहे, मुलं येत असतात, लहान मुलं येतात किंवा वयोवृद्ध लोकं पण येतात इथे बसायला आणि लांबून लांबून येतात. तळेगावात अशी खूप कमी गार्डन्स आहेत एवढी मोठी आणि चांगली, त्याच्यामुळे त्या माणसांची मग गैरसोय होते. आणि बरं बांधलेलं आहे तर त्याचा उपयोग का नाही हे कळत नाही, म्हणजे का तिथे चालू करत नाहीत. तर ते चालू करायला हवं. या दोन गोष्टी तरी सुधारणा करायला हवी नगर परिषदेने असं वाटतं.
ओके सर, धन्यवाद. मला तुझं नाव सांगशील?
माझं नाव दुर्वा रोहिदास टेंभरे.
बरं, काय अजून सांगशील तू? या गार्डनमध्ये काय हवं आहे तुला?
लाईटी आणि ते मेरी गो राऊंड आहे.
बरं ठीक आहे. कितवीला आहेस तू आणि कोणती शाळा?
मी पाचवी. आदर्श विद्यालय.
ठीक आहे. हां, काय सांगशील तू?
माझे नाव अनघा अमित सावंत.
बरं, आणि शाळा कोणती तुझी?
जैन इंग्लिश स्कूल.
बरं, या ठिकाणी जे गार्डन आहे या ठिकाणी खेळणी तर भरपूर आहेत, परंतु काही मुलं खेळणीची प्रतीक्षा करताना दिसत आहे, म्हणजे त्यांना खेळायला भेटत नाही. तर काय सांगशील तू, या ठिकाणी खेळण्याची संख्या वाढवायला हवी का अजून?
हा, अजून इथे लाईट पाहिजे ह्या साईडला.
बरं ठीक आहे, अजून
अजून झोके पाहिजे.
झोके पण हवेत. बरं ठीक. मला काय सांगशील तू, तुझं नाव सांग.
माझं नाव पूर्वा संतोष पेटे आहे.
बरं, राहायला कुठे आहेस तू?
मी राहिले तर राव कॉलनीत आहे. राव कॉलनीत जैन इंग्लिश स्कूलच्या जवळ.
बरं, आता या ठिकाणी काय सुविधा हवी गार्डनमध्ये? या ठिकाणी काही मुलांनी सांगितलं लाईट पाहिजे, काहींनी सांगितलं काहीतरी खेळणे पाहिजे, तर तुला नक्की काय हवं गार्डनमधून?
मला गार्डनमध्ये इथं गवत पाहिजे, कारण इथं लहान पोरं खेळायला येतात. इथं कोणी धडपडलं तर त्याला दुखणं होऊ शकतं कशाचंही. आणि इथं लाईट इथं पाहिजे, सुरक्षा कर्मचारी पाहिजे नगर परिषदकडून, कारण इथं कुठलेही मोठे माणसं येतात आणि ते मोठे माणसं इथं काही तोडून जातात आणि बसतात त्याच्यावर, त्यांच्या म्हणजे असं त्यांचं वजन नाही सहन करू शकत, असं लहान खेळणी आहे ना, तर त्याच्याबद्दल.
बर बर
आणि इथं पाण्याची सुविधा पाहिजे, वॉशरूमची सुविधा पाहिजे. पाण्याची सुविधा याच्यासाठी कारण पक्षी येतात, प्राणी येतात आणि आपण माणसंही पाणीसाठी येतो. तर आता तुम्ही बघत असाल की चिमण्या विलुप्त व्हायला लागल्या, तर त्यांच्यासाठी आपल्याला पाण्याची गरज पाहिजे.
नक्कीच, खूप छान. बरं, बोला आणखी.
आणि थोडं आणि इथं बसण्याची सुविधा पाहिजे. आता इथं तुम्ही बघू शकता की ग्रिल्स आहे असे, कारण असं पार्टिशन बनवून राहू, पण आपल्याला इथं बसण्यासाठी मोठ्या माणसांसाठी सुविधा पाहिजे. आजी आजोबा येतात त्यांना चालायला, तर त्याच्यासाठी पण बसण्यासाठी जागा पाहिजे. आणि तुम्ही एंट्री गेट बघू शकता, ते तुटलेलं आहे आपलं, म्हणजे ते तुटलेलं आहे ऑलमोस्ट, तर त्याच्यासाठी एक नवीन गेट पाहिजे, आणि.
ओके, thank you. छान. मला काय सांगशील, तुझं नाव सांग
दुर्वा प्रशांत
आणि कुठं राहिलायस?
मस्त कॉलनी.
एक का दोन?
2.
दोनला राहतेस. बरं, एक ना?
एक.
बरं ठीक आहे, काय हरकत नाही. एक. बरं, तू कोणत्या शाळेत आहेस?
आदर्श.
आदर्शला. कितवीला आहेस?
चौथी.
बरं, या गार्डनमध्ये किती दिवसापासून येते तू?
खूप वर्ष झाले.
वर्ष झालं. मग या ठिकाणी किती वाजता अंधार पडतो माहिती आहे तुला?
हा, 6 वाजता.
आणि मग या ठिकाणी काय काय पाहिजे तुम्हाला? आता अंधार पडायला लागलेला आहे, मग तुम्ही आता घरी जाणार का लगेच?
ना, अजून थोडा वेळ खेळणार.
हां,
इथे ना लाईटी पाहिजे त्याच्यासाठी
या ठिकाणी लाईटी पाहिजे. बरं, आणखी काय पाहिजे?
अजून काय नाही, सीसॉ वगैरे आहे.
बरं, ओके, ठीक आहे. बा, तुझं नाव सांग
माझं नाव जान्हवी रोहिदास टेंबरे.
आणि कोणती शाळेत आहेस तू?
आदर्श विद्या मंदिर.
कितवीला आहेस आत्ता?
चौथी.
बरं, या ठिकाणी जे गार्डन आहे त्या ठिकाणी केव्हापासून येतेस तू?
लय दिवस.
खूप दिवस झाले. बरं, या गार्डनमध्ये काय काय सुविधा आहे, काय काय खेळणे, काय सांगशील?
घसरगुंडी आहे, झोका आहे, सीसॉ आहे.
बरं, हां, बरं, अजून काय आहे?
वेगवेगळ्या वस्तू आहे.
बरं, आता या ठिकाणी तुम्हाला सिसो आहे म्हणले तू, झोके आहेत किंवा घसरगुंडी आहे, मग आणखी तुम्हाला काय हवं येतं की तुम्हाला आणखी आनंद वाटेल या ठिकाणी खेळायला?
गोल फिरायचं. Merry go round.
काय काय?
Merry go round.
Merry go round म्हणजे काय असतं ते?
ते गोल गोल फिरायचं. गोल गोल
बरं, या ठिकाणी होतं का पहिलं ते?
नाही.
होतं का नाही?
होतं.
होतं, पण आता तुटलेलं आहे ना?
हा.
बरं बरं, ह्या ठिकाणी आणखी आता तुम्ही किती दिवस म्हणजे कोणकोणत्या दिवशी या ठिकाणी खेळायला येता? फक्त रविवारी येता. आणि किती वाजता येत आहे?
4 वाजता.
4 आणि संध्याकाळी 6पर्यंत चालू. तुझ्याबरोबर कोण आलेलं आहे आता?
माझ्या मैत्रिणीचे पप्पा.
बरं बरं, तुझ्याबरोबर कोण आले?
माझे पप्पा.
बरं, ठीक.
मगाशी म्हटल्याप्रमाणे मला अजून एक मुद्दा समजवायचा किंवा एक मांडायचा होता की गार्डन तर मोठी आहे, मुलांना खेळायला आहे, पण मोठ्यांसाठी जर ओपन जिम केली तर त्याचा अजून नागरिकांना ह्या दृष्टीने म्हणजे सकाळी जर बघितलं तर जवळजवळ एक 50 एक लोक येऊन वॉकिंग करून जातात, पण त्यांच्या दृष्टीने जर एखाद्या कोपऱ्यात ओपन जिम केली तर ते आणखीन बरं पडेल, एवढंच सुचवायचं होतं मला.
ओके मॅडम, बर,
चांगला मुद्दा मांडलाय ह्यांनी, एकदम छान मुद्दा मांडला, याच्यावर नक्कीच विचार करा तुम्ही लोक.
नक्कीच मॅडम, धन्यवाद.
Thank you.